हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी तेजस्वी Teja's Cooking Corner या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत झणझणीत अशी गवारीची रस्सा भाजी. चला तर मग भाजीसाठी लागणारे साहित्य आणि कृती पाहूयात. गवारीची रस्सा भाजी बनवण्यासाठी आपल्याला इथे पाव किलो गवार, चार टेबलस्पून शेंगदाण्याचा कूट, एक कांदा, एक टेबलस्पून लाल तिखट, चिमूटभर हळद, चवीप्रमाणे मीठ. सजावटीसाठी तसेच आपल्या भाजीला आणखी चव येण्यासाठी आपण इथे कोथिंबीर आणि पावभाजी मसाला वापरला आहे. या मसाल्यामुळे भाजीला अप्रतिम अशी चव येते. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. आता आपण गवारीच्या भाजीला लागण्या बनवण्यासाठी लागणारी आवश्यक कृती पाहूयात. सर्वप्रथम बाजारातून भाजी आणल्यानंतर स्वच्छ धुवून आपल्याला ज्याप्रमाणे आवडते त्याप्रमाणे कट करून किंवा मोडून घ्यावी. तसेच आता बघा, गवारीची ही भाजी गावरान किंवा दुसरी म्हणजे गावरान नसते, तिला काटे नसतात. गावरान गवारीला काटे असतात, तिला कडेने शिरा असतात. ज्या भाजी ज्या भाजी कितीही शिजवली तरी शिजत नाही, त्यासाठी ही भाजी आपण शिरा काढून हाताने मोडल्यास चव चांगली येते. जी गवार कोवळी असते तिला शिरा काढण्याची आवश्यकता नसते. ती आपण व्यवस्थित चार चार जरी धरून चाकूने किंवा विळीने चिरून घेतली तरी आपल्याला चालते. ही भाजी महिलांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. महिलांनी गर्भधारणेपूर्वी किंवा गर्भधारणे दरम्यान खाणे चांगले आहे. रक्तातील साखरेची पातळी कमी होते, मधुमेहात फायदा होतो, रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी होते, हृदय निरोगी ठेवते. तर ही भाजी पौष्टिक आणि कमी कॅलरीजयुक्त आहे. तर आता आपण इथे बाजारामधून कोवळी गवारीची भाजी आणलेली आहे.
तर ही मी भाजी आता मस्तपैकी धुवून घेतलेली आहे. स्वच्छ दोन तीन पाण्याने व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. आपणही बाजारून आण बाजारातून आणलेली भाजी स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर चपाती आपण केलेली असते किंवा असंच जर तव्यावर जरी भाजली तर तिला अत्यंत चव पण येते आणि आपला चपातीचा जो तवा असतो त्यामध्ये लवकर भाजण्यासाठी देखील आपल्याला मदत होते. व्यवस्थितरित्या ही भाजी भाजून घ्यायची आहे, त्यामुळे जो कडवटपणा असतो तो निघून जाण्यासाठी मदत होते. तर आपण इथे भाजी व्यवस्थितरित्या भाजून घेतलेली आहे. त्यानंतर कांद्याची वगैरे फोडणी करून मी इथे त्याच्यावर ताटावर पाणी ठेवून ही शिजवून घेत आहे. त्यामुळे भाजी ही उभेवर छानपैकी मस्त शिजते. आपण इथे बघू शकता भाजी किती मस्त शिजत आहे. मी यामध्ये पाणी जास्त घातलेले नाही आहे. Thank you. Recipe आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे चॅनेलवरील नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपी आपल्याला येत राहतील. Thank you.